सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. नित्या नुकतीच झोपेतून जागी होत असते आणि पाहुणे सगळ्यांसमोर ओरडत म्हणते की उठा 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 महाराणी साहेब उठा, बघा आई इकडे या, महाराणी साहेब उठल्या, असं म्हणून ती नित्याला आता उठायला सांगत असते. त्याच वेळेला विमल धावत धावत येते आणि अधिराज देखील येतो. सगळेजण आता नित्याकडे बघत असतात. नित्या ही झोपेतून उठते आणि तिचं डोकं दुखत असतं म्हणून ती डोक्याला हात लावून असते. त्रास होत असतो आणि सगळ्यांना समोर बघते. तितक्यात आता पाहुणी म्हणते की झालं का, झोप झाली का, आणि काल काय काय तमाशा केलाय तो तरी आठवतोय का, असं ती म्हणते. आणि पुढे पाहुणी म्हणते की बरं सगळी नाटकं करून झाली असतील तर आता आवरा आणि निघा. तेव्हा मग आता नित्या तिच्या डोक्याला हात लावतच आठवण्याचा प्रयत्न करू लागते. तिला आठवतं की कालच्या दिवशी ती माळ्यावर चढली होती आणि त्यानंतर चढून तिने सगळ्या लोकांसमोर तमाशा केला होता. त्याचप्रमाणे पाहुणीच्या देखील कानाखाली मारलेली होती आणि नंतर विमलने हात जोडून तिला रेस्ट हाऊसमध्ये राहायला जायला सांगितलेलं होतं. हे सगळं नित्यासमोर येतं. नित्या म्हणते की हो आठवतंय मला, सगळं आठवतंय. मी म्हणते की बरं झालं आठवलं, आता नशा उतरली ना म्हणून आठवलं. नशेमध्ये काय काय केलंय ना हे तुम्हाला पण माहिती नाही. तेव्हा मग आता पुढे ती म्हणायला लागते की हो मला सगळं आठवलेलं आहे, मी काय काय चूक केलेली आहे ती, आणि मी जे काल काही वागले त्याबद्दल मी सगळ्यांची माफी मागते. मी असं का वागले मलाच कळत नाही. मुळात मी ती नशा केलीच कशी हे मला कळत नाही आणि माझ्याकडून काल खरंच खूप मोठी चूक झाली, मी खूप चूक केली आहे. आणि त्यावेळेला पाहुणी म्हणते की ही नाटकं बंद करायची आणि इथनं निघायचं, चला. तेव्हा ती म्हणते की पाहुणी मला माफ कर, काल तुझ्यावर हात कसा उचलला हे मलाच माहीत नाही आणि मी सगळ्यांसमोर सगळ्यांना खूप चुकीचं बोलले. खरं तर या घरात राहण्याची मी लायक नाही आहे, माझी खरंच खूप मोठी चूक झाली. खरं तर मी या घरामध्ये राहण्याच्या लायकीचीच नाही आहे. मी आले आणि या तुमच्या सुखी कुटुंबाचा विचका झाला, खरंच मला माफ करा. पाहुणी मला माफ कर, खरंच मलाही माहिती नाही मी तुझ्या कानाखाली कशी मारली आणि त्या सगळ्याचा मला खरंच खूप आता वाईट वाटतंय. आई मला माफ करा, खरं तर सगळ्यांनीच मला माफ करा. मी आता या घरामध्ये राहणार नाही, मी आवरते आणि आता निघते, असं म्हणून तिथून नित्या निघून जात असते. त्याच वेळेला सगळेजण तिच्याकडे बघत राहतात, मात्र नित्याच्या डोळ्यामध्ये आता पाणी आलेलं असतं. नित्या निघून गेल्यानंतर अधिराज गप्प उभा असतो. बाकीचे सगळे ही काळजीमध्ये असतात, पण मात्र पाहुणीच्या चेहऱ्यावर खूपच आनंद असतो. पाहुणी हळूच बाहेर येते. बाहेर येऊन ती ईशानला फोन लावते आणि ईशानला म्हणते की ईशान साहेब आपलं काम झालं बरं का. तेव्हा ईशान आता फोन उचलून म्हणतो की काय खरं सांगतेस का? तेव्हा ती म्हणते की हो, ती नित्या औषध प्यायली आणि त्यानंतर काल जे काय व्हायचं ते झालं. मग ईशान म्हणतो की घर सोडून गेली का ती? तेव्हा पाहुणी म्हणते की नाही, अजून तर गेली नाही, तिची बॅग वगैरे भरेल आणि निघेलच इतक्यात. खरं तर तुमच्या औषधांनी कमाल केली, thank you बरं का. ईशान म्हणतो की अगं तू मला काय thank you म्हणतेस, उलट तू माझं काम केलेस, मी तुलाच thank you म्हटलं पाहिजे. असं म्हणून दोघंही एकमेकांचा फोन ठेवतात. हे ऐकून ईशानला अत्यानंदच झालेला असतो. ईशान आता वसुंधरा देवीला फोन करतो आणि म्हणतो की कुठे आहात तुम्ही? वसुंधरा म्हणते की अहो बोला चटचट काय ते, मला मीटिंगला जायचं आहे. तेव्हा मग ईशान म्हणतो की अहो आता मीटिंग बिटिंग बाजूला ठेवा, मी काय बातमी सांगतोय ना ती ऐका. नित्या आता अधिराजच्या घराबाहेर पडली. हे ऐकल्यावर वसुंधरा म्हणते की काय सांगताय काय तुम्ही साहेब? मग आता तो म्हणतो की पुढे सांगा आता काय करायचं. वसुंधरा त्यावर बोलते की काय करायचंय म्हणून काय विचारताय? अहो वजीर साहेब, तुम्ही त्या अधिराजच्या घराला असं मोठं खिंडार पाडलंय ना, आता खिंडाराच्या आतच शिडून त्याच्या आयुष्याला कसं भगदाड पाडायचंय हे आपण ठरवायचं. पण आता तत्पूर्वी एक काम करूया, आता तुम्ही पण कामाला लागा. श्रद्धांजलीचं भाषण लिहायला घेते कसं, असं म्हणून ती आनंदाने फोनच बंद करते. आणि त्याच वेळेला आता अधिराजच्या नावाने वसुंधरा देवी दातोट खात असते. सगळेजण बसलेले असतात. अधिराजच्या डोक्यामध्ये मात्र काहीतरी वेगळं सुरू असतं. बाहेरून फोन करून पाहुणी येते आणि अधिराजकडे बघत असते. अधिराजला रात्रीचा सीन आठवतो, ज्या वेळेला पाहुणीने सगळ्यांसाठी दूध आणलेलं असतं आणि हा ग्लास तुझा असं म्हणून प्रत्येकाला तिने दिलेला असतो. आणि सावरीही म्हणालेली असते की प्रत्येकाच्या ग्लासवर प्रत्येकाचं नाव लिहून आणलंयस की काय. तितक्यातच त्याला आता शंका येऊ लागते आणि नित्याने तिची बॅग भरून आणलेली असते. विमलचा निरोप घेत असताना विमलच्या डोळ्यात पाणी येतं आणि विमल म्हणते की मॅडम. तेव्हा नित्या म्हणते की प्लीज मावशी, स्वतःच्या डोळ्यामध्ये पाणी आणू नका, तुम्ही असं रडलेलं मला नाही आवडणार. खरं तर मीही तुम्हाला निरोप देताना माझ्या डोळ्यात पाणी नाही आणते. या घराने मला खरंच खूप काही आठवणी दिल्या, प्रेम दिलं, नाती दिले आणि विश्वास देखील दिला आणि त्याच सगळ्या गोड आठवणी घेऊन मी इथून निघून जात आहे. तेव्हा मग आता इथे विमल रडत असताना नित्या ही अधिराजकडे येते आणि त्याला म्हणते की अजूनही तू माझ्या मैत्रीचा स्वीकार केलेला नाहीस. तुला असं वाटतं की मी जे काही करते ते नाटक असतं, पण खरंच असं काही नाही आहे. हे कधी ना कधी तुला पटेल आणि कधी ना कधीतरी तुला माझ्यावर विश्वास बसेल आणि ज्या दिवशी तू माझी मैत्री स्वीकारशील ना त्या दिवसाची मी अगदी आतुरतेने वाट बघेन आणि तो दिवस खरंच माझ्यासाठी खूप महत्त्वाचा असेल, असं म्हणून नित्या आता तिथून निघून जात असते. त्याच वेळेला मी निघते असं म्हणून ती जाते. तितक्यात अधिराज तिचा हात धरतो. हात धरल्याबरोबर आता नित्याला चकित व्हायला होतं. सगळेजण आता त्यांच्याकडे बघायला लागतात. नेमकं हे सगळं काय चाललंय कोणाला काहीही कळायला मार्ग नसतो.
अधिराज म्हणतो की तुम्ही त्या दिवसाची हवी तेवढी दिवस वाट पहा, पण आता तरी तुम्हाला हे घर सोडून जाण्याची काहीही गरज नाही. तेव्हा नित्या म्हणते की म्हणजे काय? तेव्हा ती म्हणते की प्लीज मला आता थांबवू नको, मी खूप मोठी चूक केली. खरं तर या घरामध्ये येऊन माझ्यामुळे खूप प्रॉब्लेम झालेत, पण कालची चूक खूप मोठी होती, म्हणूनच मला माझ्या चुकीची शिक्षा मिळालीच पाहिजे. मी हे घर सोडून म्हणूनच निघून जाते. तेव्हा अधिराज म्हणतो की चुकीची शिक्षा तर मिळायला हवीच असते, पण तुम्ही जी चूक केली ती जर तुम्ही केलीच नसेल आणि तुम्हाला त्या कारणाने घर सोडावं लागलं तर तो तुमच्यावर झालेला अन्याय असेल, म्हणूनच तुम्ही घर सोडून जाऊ नका असं तो म्हणायला लागतो. तेव्हा सगळेजण त्याच्याकडे बघायला लागतात. नंतर अधिराज पाहुणीकडे येतो आणि तिला म्हणतो की मला आता तू सांगतेस की मी सांगू सगळ्यांना काय झाले नक्की ते. तेव्हा पाहुणीला अधिराजचा तसा चेहरा पाहून खूपच भीती वाटू लागते. पाहुणी म्हणते की अरे काय बोलायलास राज तू, मला कळत नाहीये नेमकं कशाबद्दल बोलतोयस तू. तेव्हा अधिराज म्हणतो की सांगतो काय बोलतोय ते, आणि तो तिचा हात धरून स्वतःच्या डोक्यावर ठेवतो आणि म्हणतो की मला खरं खरं सांग नेमकं काय झालंय ते आणि तू काय केलेस हे तुझ्या तोंडून सांग. असं सांगितल्याबरोबर तिथे आता ती गप्प बसून जाते आणि ती आता चिडाचिड करायला सुरुवात करते. अडकली का गाडी माझ्याच घशावर? अरे याच्यात पण तुला माझीच चूक वाटते का? या पाहुणीने काल नशा केली, तिने माझ्या कानाखाली वाजवली, त्याचं तुला काही वाटत नाही आणि याच्यात बी तुला माझाच दोष दिसतोय का? असं असेल तर मला सांग. प्रत्येक वेळेला माझ्या चुका तुम्हाला दिसणार असतील तर मी काही बोलू शकत नाही असं ती त्याला म्हणते. शिवाय ती त्याला पुढे हेही म्हणते की तुला जर तिला घराबाहेर काढायचं नसेल तर राहू दे तिला इथंच, मीच जाते या घराच्या बाहेर असं म्हणून तिथून आता ती घराबाहेर निघून जाते. विमल पाहुणी पाहुणी म्हणून मागं जाते तेव्हा तो थांबवून म्हणतो की काही गरज नाही तिच्या मागे जाण्याची, ती काही लहान मूल नाही तिला कुरवाळायला. तिचा राग झाला शांत की ती परत येईल. तात्या म्हणतो की अरे आपण काय केलंय काय तिनं? तेव्हा अधिराज म्हणतो की हे जेव्हा ती येईल ना तेव्हा तिला विचारा. मग नित्या म्हणायला लागते की खरंच माझ्यामुळेच हे सगळं होतंय, माझं जे काही कालचं वागणं होतं त्याच्यामुळे घरामध्ये इतकी सगळी भांडणं झाली. खरं तर तुम्ही सगळ्यांनी मला खूप प्रेम दिलं, माया दिली, आपुलकीही दिली. इथं राहून मला कुटुंबाचं सुख पूर्ण झाल्यासारखं वाटलं. मला लहानपणापासून माझं कुटुंब मिळालं नाही, पण या घरात राहून मला कुटुंबाचं प्रेम मिळालं. एक मी नक्कीच सांगू शकते की इथं राहून मला इतकं समजलंय की या कुटुंबाला जर तुम्ही प्रेम दिलं ना तर त्या बदल्यात मला फक्त प्रेमच मिळेल आणि म्हणूनच या प्रेमाखातरच मी हे सगळं करते. आपल्या कुटुंबाच्या चांगल्यासाठी कधीतरी आपल्याला कुठला तरी निर्णय घ्यावा लागतो, म्हणूनच त्याच्यासाठी मी हे घर सोडून निघून जात आहे आणि सोबत जाताना तुमच्या सगळ्यांचं प्रेम आणि आपुलकी घेऊन जाते. तेव्हा तात्या म्हणतात की मॅडम असं करू नका. तेव्हा नित्या ऐकत नसते, ती घर सोडून निघतच असते. ती बॅग घेऊन पुढे येते. विमल तिच्यासमोर हात जोडते आणि म्हणते की मॅडम मीच काल तुम्हाला म्हणाले ना की हे घर सोडून रेस्ट हाऊसला जा, आता मीच तुम्हाला म्हणते की जाऊ नका मॅडम, हे कुटुंब म्हणता ना तुम्ही तुमचं, मग हे कुटुंब सोडून तुम्ही का जाताय, नका जाऊ. आणि मग नित्या तिला मिठी मारते आणि सगळेजण एकमेकांच्या जवळ येतात. ईशान वसुंधरा देवीच्या घरी आलेला असतो. त्यावेळेला ती म्हणते की पण त्या अधिराजला या गावामध्ये मारायचं नाही, त्याला गावाबाहेर मारायचा. कसं आहे ना, अरे गावचा हिरो आहे तो, असा गावामध्ये मेलेला बरं नाही म्हणून त्याला गावाबाहेर मारायचा. तेव्हा रावसाहेब म्हणतो की बरोबर आहे, आणि गावात मारला तर कसं उगीच आपल्याच डोक्यावर गबाळ यायचं, या आमगावातनं बाहेर नेऊन मारायचं. त्याच वेळेला ईशान म्हणतो की आता त्याला घराबाहेर म्हणजेच गावाबाहेर कसं काढायचं हे आपल्याला बघितलं पाहिजे. ती म्हणते की बरं काय म्हणते, आता सगळेजण आहेत तर श्रद्धांजली वाचायला सुरुवात करू का म्हणते. असं म्हणून सगळे हसतात. तितक्यात एक मुलगा येऊन म्हणतो की तिथे ती पाहुणी आली आहे आणि ती पाहुणी आल्यामुळे सगळा प्रॉब्लेम झाला आहे. आता लगेचच पुढे ईशान म्हणतो की येऊ दे ना तिले, काय झालं? तेव्हा मग आता ती म्हणायला लागते की येऊ दे काय, आपल्याला एकत्र बघितलं तर सगळ्या गावामध्ये बोबाटा करल ती. आता इथे पाहुणी येते आणि पाहुणी दांडक्याने ईशानला मारायला सुरुवात करते आणि तो म्हणतो की अगं पाहुणे करतेस काय तू, तरीही तो तिला मारत असतो. आणि त्यानंतर मग तो तिला मारत असताना ती म्हणते की तुझ्यामुळे समद झालंय, अरे तुझ्यामुळे हे सगळं केलेलं आहे, तुझ्यामुळे अधिराज मला आज घराबाहेर जायला म्हणाला, त्या नित्याला घरात ठेवून मीच घराच्या बाहेर निघाले. आणि त्यानंतर मग आता पाहुणीला तो म्हणतो की थांब, अगं करतेस काय, मारू नको, आपण नित्याला घराबाहेर काढूया. तेव्हा ती शांत होते. मग पाहुणी म्हणायला लागते की कसं काढायचं आहे बाहेर. तेव्हा तो सांगतो की तुला एक काम करावं लागेल. तेव्हा ती म्हणते की अरे आताच एक काम केलं आहे त्याच्यामुळे इतकी मोठी अडकली, आता इथून पुढे आणखी काय काम करायचं आहे. तेव्हा मग आता ईशान म्हणायला लागतो की अगं आता तू अधिराजला गावाच्या बाहेर काढ, एक दिवसासाठी त्याला गावाबाहेर काढ, मग तो जर निघाला तर ती नित्या पण बरोबर फरफटत गावाबाहेर काढता येईल. आता एक काम कर, फक्त हो म्हण. तेव्हा ती म्हणते की आता एक काम करते, पण जर ती नित्या नाही निघाली ना मग बघ तुझी वरात काढते. तेव्हा ईशान म्हणतो की चालेल, तेव्हा एक काम कर असं म्हणून तो तिला एक काम समजावून सांगतो. ईशान तिला म्हणतो की तू आता पुढे हो, मी बघतो पुढे काय करायचं ते. आणि त्यानंतर मग आता इथे ईशान म्हणतो की पाहुणे हे तुझं घे, आणि तिला तो तिचं दांडूक देतो आणि त्यानंतर जायला सांगतो. इथे सगळेजण तिच्या चिंतेमध्ये असतात, पाहुणी कधी येणार याची काळजी सगळ्यांना लागलेली असते. आणि तात्या येतात, ते म्हणतात की पार शेत पालथं घालून आलो पण ती कुठे बी घावली नाही. तितक्यात सावरी पण येते. सावरी म्हणते की आहे अगं सगळीकडे शोधलं पण पाहुणी कुठंच नाही, पार बाजारापर्यंत गेलेले पण तिथं पण ती सापडली नाही. असं म्हणून तीही धापा टाकते. आणि अधिराज येऊन विचारतो की काय झालं, सापडली का कोणाला पाहुणी? पण कोणालाच ती सापडलेली नसते आणि सगळ्यांना आता काळजी लागलेली असते. विमल रडायला लागते. ती म्हणते की काय करायचं आता.
बिचारी पोर, तिच्या आईवडिलांनी किती विश्वासाने आपल्याकडे सोपवलं आणि आता ती येणार नाही म्हटल्यावरती काय तोंड दाखवायचं आपण त्यांना, असं म्हणून ती रडायला लागते. त्याच वेळेला मग आता नित्या ही म्हणते की हे सगळं माझ्यामुळे झालंय, खरं तर पाहुणी ही माझ्यामुळे गेली, जोपर्यंत ती येणार नाही तोपर्यंत माझ्या जीवाला घोर लागणार आहे. पुढच्या भागामध्ये अधिराजचा फोटो नित्या काढत असते आणि त्याच वेळेला फोटो काढताना समोरून भरधाव वेगाने टेम्पो येतो आणि तो टेम्पो आता अधिराजला उडवतो आणि त्याच वेळेला आता काम झालं म्हणूनच वसुंधरा देवी ही खूपच खुश झालेली असते. आणि तितक्यातच तो पडल्यावरती पुढे गौरी जयदीप असा जोरात आवाज देते. तिला मागे घडलेलं सगळं काही आठवतं आणि ती म्हणते की जयदीप, मी तुला काही होऊ देणार नाही. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.